अगं सीमा, काय झालं ग हे? काल समजलं आणि खूप वाईट वाटलं बघ. अगं बस बस.
हो अगं, ॲक्सिडेंट झाला, पण देवाच्या कृपेने आणि योग्य वेळी उपचार मिळाल्यामुळे वाचले बघ.
हॉस्पिटलचा खूप खर्च झाला असेल ना ग?
हो, पण शिवप्रताप मल्टीस्टेटमधील उन्नती महिला बचत खात्यामुळे सगळं सहज झालं बघ.
उन्नती महिला बचत खाते म्हणजे?
अगं, शिवप्रताप मल्टीस्टेटमध्ये माझं उन्नती महिला बचत खाते आहे. त्यामध्ये 1 लाख रुपयाचा अपघाती विमा आणि 25,000 रुपयाचा वैद्यकीय खर्च मला मोफत मिळतो. माझा सगळा खर्च त्यातूनच भागला बघ.
खरंच एवढं सगळं फ्री?
हो, काहीच अडचण आली नाही ग. आता वाटतं शिवप्रताप मल्टीस्टेटमध्ये योग्य वेळी उन्नती महिला बचत खाते उघडून खूपच योग्य निर्णय घेतला आहे.
मी पण उद्याच शिवप्रताप मल्टीस्टेटमध्ये जाते बघ आणि उन्नती महिला बचत खाते उघडून घेते. खरंच आज याची सगळ्याच महिलांना गरज आहे बघ.
उन्नती महिला बचत खाते, 1 लाख रुपयांपर्यंत अपघाती विमा अगदी मोफत, तसेच मोफत वैद्यकीय खर्च 25,000 रुपयांपर्यंत. आजच जवळच्या शिवप्रताप मल्टीस्टेट शाखेत भेट द्या आणि सुरक्षित भविष्याची सुरुवात करा.